माझे नाव हिम्मत दयाराम भोई. मी यापूर्वी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकरखेडी या ठिकाणी कार्यरत होतो. आज मी जि.प.शाळा म्हसले या ठिकाणी हजर झालेलो आहे आणि तुम्ही मुलं माझं स्वागत करण्यासाठी प्रत्येक विद्यार्थी मला फूल देणार आहे आणि मी तुमचं फूल अतिशय आनंदाने स्वीकारणार आहे. यापुढे नियमितपणे मी तुम्हाला अध्यापन करणार आहे. सांगितलेल्या सूचनेचं पालन करणार?
हो.
निश्चित? Thank you, thank you.
Welcome, sir.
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 Thank you. Thank you.
Welcome, sir.
Thank you.
Welcome, sir.
Thank you.
Welcome, sir.
Thank you.
Thank you.
Thank you. Thank you.
Welcome, sir.
Thank you. Thank you.
Welcome, sir.
तुम्ही माझं अतिशय छान स्वागत केलेलं आहे, म्हणून मी तुमचा सगळ्यांचा आभारी आहे.
टाळ्या वाजवा.